इस्रायल आणि इराणमधील युद्ध भडकण्याची शक्यता निर्माण झाली. इस्रायलने हल्ला करताच कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ होऊ लागली. पुन्हा हे दर कोरोना काळातील किमती टच करण्याची शक्यता आहे. परंतु जर सैन्य कारवाईपर्यंत युद्धाची व्याप्ती वाढली तर हेच दर प्रति बॅरल तीनशे डॉलरवर जाण्याचा इशारा इराकच्या मंत्र्यांनी दिलाय. जर्मनीच्या परराष्ट्र मंत्र्यांना इराकच्या परराष्ट्र मंत्र्यांनी फोनवरून पुढील धोक्याची कल्पना दिली आहे. इराणने होर्मुझची खाडी बंद केली तर परिस्थिती खूप गंभीर होऊ शकते, असा इशारा इराकचे मंत्री फुआद हुसेन यांनी म्हटले. मध्य पूर्वेतील वाढत्या तणावामुळे तेलाच्या किमती प्रति बॅरल तीनशे डॉलर्सपर्यंत वाढू शकतात, असं ते म्हणाले. जर्मन परराष्ट्र मंत्री जोहान वाडेफुल यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. गुरुवारी रात्री इस्रायलने इराणवर जोरदार हवाई हल्ले चढविले. यात अण्वस्त्र संशोधन केंद्रासह अण्वस्त्र बनविणाऱ्या शास्त्रज्ञांच्या घरावरही हल्ले करण्यात आले होते. यात जवळपास दहा शास्त्रज्ञ मारले गेले होते. इराणने इस्रायलला जोरदार प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. हमास शेजारी असूनही भेदू न शकलेली इस्रायलची एअर डिफेन्स यंत्रणा इस्रायलवरील क्षेपणास्त्र पडू लागलीत. एवढंच नाही तर इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या बेडरूमवरही इराणने क्षेपणास्त्र डागलेत. नेतन्याहू अज्ञात स्थळी गेले असल्याने ते वाचले आहेत, परंतु यामुळे युद्ध आणखी भडकणार आहे. परंतु यामुळे जगाची धाकधूक वाढली. लष्करी कारवाई सुरू झाली तर कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल दोनशे ते तीनशे डॉलर्सने वाढू शकतात. युरोपीय देशांमध्ये महागाई दरात मोठी वाढ होईल आणि इराणसारख्या तेल निर्यातदार देशांना तेल पुरवठा करणे कठीण होईल, असं इराकी मंत्र्यांनी म्हटलंय. इराणने जर होर्मुझ सामुद्रधुनी बंद केली तर दररोज सुमारे पाच दशलक्ष बॅरल कच्च्या तेलाची घट होऊ शकते, कारण इराकला पुरवठा करणे शक्य होणार नाही, असं त्यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.